आणि जे आपल्या MTS वगैरे एक्झाम आहेत त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करूया सर. आणि तुमची ओळख तेवढी करून द्या सगळ्यांना.
खूप खूप आभार, सर्वांनी मिळून इथे माझा सत्कार समारंभ केला. तर माझे नाव दीपक लहान पापण आणि माझे शिक्षण MSc B.Ed झालेलं आहे माझं. त्यानंतर सर जसे बोलले गुणवत्ता वाढवली आहे, तर आपण सर्वांनी मिळून गुणवत्ता वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू आणि या शाळेमध्ये कसा विद्यार्थ्यांचा पट वाढेल यासाठी देखील प्रयत्न करू. एवढे बोलून मी थांबतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
हे आता जे शिक्षक आलेले आहेत हे पहिले 8वी, 9वी, 10वी इंग्लिश मिडियमला शिकवत होते. इंग्लिश त्यांचं खूप स्ट्रॉंग आहे, मॅथ आणि सायन्स चांगलं शिकवतात. आणि तुम्हाला पुढचं जे करिअर आहे तुमचं, तुम्ही तुमच्या आसपास तुमच्या भावांना सांगा, काही यांना सांगा, तुमचं जे आता शाळेचं ते एकदम चांगलं भवितव्य घडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी घ्यायची नाही, अभ्यास करा सगळ्यांनी चांगला. आणि सरपंचांना पण माझं एक विनंती आहे, हे जे आलेले हे कॉलेजला शिकवणारे आणि चांगले लेवल, ज्या शाळेमध्ये इंग्लिश मिडियम यांनी चालू केली, जिथं नवीन असो त्यांचं काय नॉर्मली पेमेंट देत असते, गावाकडे शिक्षक नव्हते म्हणून त्या शाळेला आज जिल्हा लेवलला नेऊन सोडलेला तुमच्याकडे शिक्षक आलेला आहे. त्याच्यामुळे सपोर्ट जर तुम्ही केला तर तुमची शाळा पण नक्की चांगल्या लेवलला जाईल. अशा तुमच्या काळात तुम्ही सपोर्ट केला तर सगळं चांगलं होईल. आणि मी माझ्या दोन शब्द संपवतो.
आद्य नागरिक सरपंच साहेब आणि कमिटीचे अध्यक्ष शुक्राचार्य साहेब यांचं मी प्रथमतः धन्यवाद देते. त्यांना आपल्या शाळेत स्वागत केलं, आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानते. माझं नाव भारती शामराव पातरवट, माझं गाव बटारंगले आणि माझी सर्व्हिस जसं 19 वर्षात माझी सर्व्हिस झालेली आहे. 6 वर्ष मी केंद्र शाळेत काम केलेलं आहे आणि अध्यापक म्हणून माझे जवळजवळ 15 वर्षे म्हणजे 10 वर्ष झालेली आहे. तर आता ह्या ह्याच्यातूनच मी बदलीनच या ठिकाणी मला
विद्यार्थी बाहेर गेले. तुम्हाला सर विनंती करतो, शाळा व्यवस्थापन समितीचे माझे सहकारी पप्पू चव्हाण हे चांगले आहेत, तुम्ही त्यांना घेऊन जे आता विद्यार्थी बाहेर गेलेत त्यांच्या वडिलांच्या पर्यंत, पालकांच्या पर्यंत पोहोचणं आपण सर गरजेचं आहे. त्यांचं मन परिवर्तन करणं, त्यांना समजून सांगणं आपण गरजेचं आहे. त्यांचं मन परिवर्तन होत नाही असं नाही सर, आपण काय त्यांना देऊ शकतोय किंवा काय आपण करू शकतोय त्यांच्यासाठी ते आपण समजून त्यांना सांगणं गरजेचं आहे. शाळेमध्ये भौतिक सुविधा मला वाटतं आपण ज्या 2019ला शतक महोत्सव केलं अध्यक्षांच्या खाली त्यावेळेला मला वाटतं आम्ही सर 20 ते 25 लाख रुपये निधी गोळा करून आपण शाळा डेव्हलप केली होती, पण ती सुस्थितीत राहिली नाही. काही शिक्षक नसल्यामुळं आपण वेळ देऊ शकत नव्हतो. त्याच्यामुळं जे आपण आहे ती सगळं सर जोपासावं ही आपल्याला विनंती करतो. जे व्हावं, विद्यार्थी चांगले घडले तर सर तुमचं नाव निघणार आहे. त्यामुळं आता जसं आपण Wagalkar madam, Kuluskar sir, Pawar sir म्हटलं, हे खरंच आमच्या सर गावाला त्यांनी चांगलं दिले, त्यांच्या हातून आमच्या गावामध्ये इंजिनियर डॉक्टर घडलेले आहेत. तसं तुमच्या हातून विद्यार्थी घडावे अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.